नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डी एस के स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलवरती सुद्धा. तर मी स्वतः डी एस के तुमचं स्वागत करत आहे आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून आणि गुड गुड नाईट. कारण जे जेव्हा व्हिडिओ पाहत असेल त्यांच्यासाठी तो शब्द.
नाही ना रे, धनतेरस होता.
आणि सगळ्यांना धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांकडे धन भरभराटीचे येऊ दे आणि सगळ्यात जास्त धन माझ्याकडे येऊ दे, माझी इच्छा आहे, नाही का, असं म्हणणं आहे तुमच्या भावाचं. तर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असं बोलून आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज आहे धनतेरस आणि धनतेरसच्या दिवशी
खायचे असतात ब्रेड. अरे इथं ब्रेड नाही, दुसरंच काहीतरी.
काय कुत्रे
ब्रेड काय नून काय नू बाय नून काही प्रश्न विचारला.
नकोय मला हिस्सा भाऊ, माझं माहेर जपून ठेवा.
तर मित्रांनो, हो ऍक्टिंग करते कुठं मम्मी
राखी आणि भाऊ.
ए बाय, कपडे धुतलेत नाही आताच, मला नको वेगळं, मला नको.
काही नाही, मग कपडे धुतलेत म्हणजे ते आता जर ते त्यांनी रडणं चालू केलं ती उठून बसन माहिती आहे, तेव्हा तिचे पाय दुखणार नाही.
त्याला उठी दे रे, त्याला उठी दे रे. उठ बाबू,
नको का? नको रे, नाही मग इथं
बघायचं
बाबू उठ बाबू.
उसान भरली.
डुगू
ते त्याले
शिवांश
नको उठू त्याला, त्याने आंघोळ केली.
काय बरं मी उठून त्याला मम्मी उठून बस,
नको ना दीपक,
ते
झोपलंय ते बाप,
तुम्हालाच घ्यायला लागेल मी.
बाबा बनले, बाबा बनले, सगळं भगवे कपडे टाकले त्याला.
जाऊ टाकू राहू दे, झोपू दे त्याला, झोपू दे सर.
बाबू
रे ना झोपू दे ना,
झोप नाही आली की किरकिर करतो रे ते.
म्हणूनच झोपू दे. ते सकाळी चार चार वाजल्यापासून जाग येते.
म्हणजे तुम्ही दोघी जण त्याला उठवा लागलात आणि म्हणतात बा चार वाजल्यापासून तुमचं काय गथुडे रात्रीचं.
व्यायाम करत होता तो, व्यायाम.
ते असं असं करत होता, असं असं.
तुला असं उठ म्हणलं मम्मी तू उठणार नाही आता, तू किती ऍक्टिंग करते बघ.
मग पाय चोप म्हणलं तू चोपले का?
पॅन्ट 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 खराब नको करू. मी आज कपडे नवीन घेतलेत, आज धनतेरस आहे, जरा माझ्याकडे
धनतेरसचं धना सोनं आणावं लागत असतं,
सोनं आहे माझ्याकडे.
ते आहे नाही,
आता अजून काय आणू, पैसेच नाही तर धन धन कुठून आणू आता.
ते जरा जरा असतं.
लपडा असा आहे की आता वरती बांधकाम चालू आहे, त्याचेच पैसे आपल्याला त्याचेच द्यायला तेच करावं लागेल काय तर. त्याला आता फरशी लागन, लाईट फिटिंग लागन, प्लंबिंग लागन. काल बाथरूम बघून आलो तर बाथरूमची किंमत बी अशी होती की तीन आणि चार पाच हजार रुपये नुसते बाथरूमला चालले.
जे जे बसणार आहेत ना तेच बसू दे, शिल्लक डोकं नको लावू.
नाही नाही
मग आम्ही आता कपडे धुवून थकून झोपले, मला जसं झोपू दे. मी लय दमले माहिती का.
तुला वेस्टर्नच पाहिजे बाथरूम आहे ना, काय साधं पाहिजे आपलं.
नाही, वेस्टर्नच चांगलं.
तिला काय नाही लागत वेस्टर्न विस्टर्न.
शिवानीला कोणतं बाथरूम लागतं काय? शिवानी बंद करतो आता मोबाईल.
ते पुन्हा कापड
हे बघा कालच्या आणि परत हे करीन शिवानी मी तुला, कालच्या आणि परत बोलेन तुला चांगलं.
मी माझा मोबाईल सायलेंट करून टाकला.
सायलेंट करून टाकलं नाही, गाणे वाजवायचे कामं करू नको.
नो
केस काऊन सोडले सणाचे दोन?
केस काऊन सोडे तुझ्या गळ्यात?
ओढले ते जुवा होत्यात.
इत इतक्या वेळ तू तिकडे नाही आली तेव्हा केस ओढले मग
मग काय रस्त्याने केस मग काय सोडू का आता? अवघडच आहे. कुत्रे माग लागणार नाही का मग?
तिला
हे लॉजिक आहे.
पाय आता तूच पाय आता ते कुत्रे मागा लागणार.
मग
मग
केस मोकळे सोडले कुत्रे मागे लागते म्हणे.
मग पाय तूच काय लॉजिक आहे.
मग असं करून गेलो. होय.
शिवानी सणासुदीचं येडं चाळे नाही केले पाहिजे.
पण असं करून गेल्यावर कुत्रे नाही मागे लागणार का मग? मी कशाला
दवाखान्यात गेलती तू, काय केलं दवाखान्यात जाऊन?
दवाखान्यात गेले होते, चेकिंग साठी गेले होते मी.
काय चेकिंग करते बाबा?
चेक
चेकिंग काय गाडी काय चेकिंगसाठी गेलती म्हणते
ह्या गाडीचं चेक करायला गेले होते, गाडी बरोबर चालू आहे का बंद पडली का का बघत होते.
मग हम्म. असं कसं?
इंजन मधलं पेट्रोल पेट्रोल संपलं का.
तुला ते मॅडम काय म्हणल्या काय नाही?
मला
काही नाही म्हणल्या. तू एक काम कर, तू
चेकअप करायला गेलते ना, तर खात खात जा म्हणले असते ना.
नाही आता नको खाऊ म्हणले, आता चांगलं.
आज आमच्या घरात सगळे झोपूनच व्हिडिओ, सगळेजण झोपले, एक पण जागा नाही.
मी आहे ना एवढी मोठी बसले.
मग
बाबा इथं काम करून थकले मी, तो काय चाललंय आता?
या सगळं झोपूनच आहे. इकडे एक झोपेले बघा हे पेशंट, आणि इकडे बसेले आता हे.
कपडे धुवून नेमकं
शिवानीला लय ॲटिट्यूड आहे, पण
जाऊ दे यार, लय आळस लय आळस टाकू राहिले रे.
मला कशाचा ॲटिट्यूड आहे?
लय हलायला कॅमेरा आता.
हे व्हिडिओ मध्ये सगळे सणासुदीचे झोपी जातील लोक.
कशाचा ॲटिट्यूड आहे?
शिवानीला लय ॲटिट्यूड आहे म्हणतात.
हा हाय जा.
सणासुदीचा तुम्हाला काय आहे का नाही का करंजा, लाडू, चिवडा काही बनवायचं का काय?
काही बनवीत नाही ते.
हा
तुला
काही बनवीत
चिवडा हाय, चिवडा सगळं येतं मला.
येतं काय करंजा करता येतं? करा मग.
का अनारसे,
नाही करायचं.
काय?
अनारसे
सणारस म्हणजे
पाहिलं का त्यांना अनारसे म्हणजे माहित नाही काही.
मला माहिती ना, मला नाही आवडत ते अनारसे, नाही आवडत करंजा, नाही आवडत लाडू, नाही आवडत मला गोड अजिबात नाही आवडत. मला
लाडू आणू का आपल्याला
मला नाही आवडत गोड.
लाडू कोणची आणते पाहिजे?
खायचं काय शी.
मोतीचूरचे?
तुझं तर अलगच मम्मी काम आहे. तू खरंच ना मम्मी, खरंच तुझं लय अवघड काम आहे.
घरी करायचे असते तर आणायचे थोडी असते.
घरी करायचं तर ती काय म्हणती,
मोतीचूरचे लाडू घरी करतात का? हो का?
मग मग
कर बर मग,
सासू सुनाचं लय डेंजर काम आहे.
मला येतं सगळं,
मग
कर मग.
पण मला आवडत नाही, त्यामुळे मी करत नाही.
हा येते त्यांना आवडत नाही.
तुम्हाला थोडी खायचे ते.
मी आता रेसिपी बघून करेन, मला आधी नका लागू.
तुला काही येत नाही शिवानी,
रेसिपी काय असते
रेसिपी मोतीचूर लड्डूची.
लाडूचे? रस
मग सगळं येतं मला.
तुला काही येत नाही शिवानी. तू ढ आहे, ढ
जा तिकडं, मला चिडील लावू नका.
लाईट काऊन बंद केलाय घरातलं?
ढ आहे तू, ढ.
माझा मूड चांगला आहे, खराब करू नका.
लाईट बंद केलाय कारण आम्ही आज लाईट वाचणार आहे.
तुला लाडू येतात ना, ते तिथं दळून आणले. कर बरं ते लाडू.
तसले लाडू येतात का मला ते कडू लाडू?
मग आताच काय म्हणली मला येत आहे सगळं?
कडू थोडी येतात मला.
कडू म्हणते चांगली असते शिवानी, विटॅमिन प्रोटीन.
त्यात काय
तुम्हीच का
तुला आता काय सांगितलं डॉक्टरनी?
नुसतं साखर.
खाऊन पिऊन राहायचं, छान राहायचं, सोनोग्राफी करायची नाही.
आता काही गरज नाही म्हणले खायचे, आता वजन चांगलं आहे, बस झालं. आता
ब्लड
आता खाऊ नको
मी कोणाचं
तुला माहिती आहे का
म्हणते.
आता मी कोणाचं ऐकणार नाही.
मग तिचं
मी आता दूध पण नाही पिणार, बस झालं.
तिथे इंजेक्शन भरून रक्त काढायला रे.
हा
ओय इंजेक्शन रक्त काढायचं आता.
कधी?
आता ब्लड घे
मग खाऊ नका म्हणले डॉक्टर?
ब्लड काढून आणलं मग, ब्लड काढून आणलं, ब्लड.
मग काय असं म्हणते खाऊ नका.
टेस्टला दिला असेल ना?
हा ब्लड टेस्ट करायला दिलाय
होय
कधी रिपोर्ट येते?
सोमवारी.
सोमवारी.
शिवानी, डॉक्टर खाऊ नको म्हणतो.
बाबो, बरोबर आहे त्यांचं.
आता वजन चांगलं झालं.
हा, वजन चांगलं झालं आता जेवू नको म्हणले असते.
ब्लड टेस्ट करायची असेल त्यांना, ब्लड किती पॉईंट आहे.
एच I V आणि ते हे करते टेस्ट
टेस्ट करायला सांग.
एच I V नव्हती केलं तुम्ही इतके दिवस?
केलती ना
कधी?
पहिल्याच महिन्यात केलेली फक्त.
पहिलाच दुसऱ्या चौथ्या महिन्यात
जेव्हा प्रेग्नेन्सी चेक केली का त्याच वेळेस केलेली ब्लड टेस्ट, त्याच्यावर केलंच नाही.
अहो मग एच I V H I V करते ना.
नाही आपण केलं होतं ना.
डबल करते एच I V,
अं, तू
ते नाव घे.
तवा बी केलं.
त्याला काय होतं ते ह्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये केलं होतं ना, नाही का?
चौथ्या महिन्यात केलती माझी, तर मग नंतर नाही
तीनदा तिसऱ्या वेळ झाली आता ही.
तिसऱ्या वेळेस कुठं?
ही तिसरी टाईम आहे आता.
बाळ बरं आहे का त्यांचं?
चांगलं आहे बाळ, तीन किलोचं आहे.
किती किलो आहे?
तीन किलो.
तुमचं बाळ किती किलोचं राहील? दोन किलोचं.
आमचं किलो दोन अडीच किलोचं राहील तरी.
आणि ते सीझर झालं तर मग त्यांना कुठं ठेवलं?
तुम्ही मला कमजोर समजता का?
वॉर्ड मध्ये का?
जनरल वॉर्ड
मी तुम्हाला मला तिथंच सुरू केलं असतं तुम्ही बोलले.
बघ, तू बघितलं नाही का वजन करताना?
मी आतमध्ये गेली होती.
त्याचं प्रिस्क्रिप्शन वर असेल ना त्यांच्या.
मध्ये.
आज
ती शिवानी कशी खोटं बोलली बघ वजनाच्या बाबतीमध्ये, किती खोटं बोलती मम्मी ती, किती वेगळं बोलली.
गपरे, आडावाडा नको.
मग आरडाओरडा नको करू म्हणजे
हे वाईफ चोवीस तारखेला, आज अठरा तारीख आहे.
याचं काहीतरी वेगळं चाललंय तिकडे, तिला बोलण्यात मतलब नाही.
वाईफ
ती आपल्या ग्रुपमध्ये सामील नाही, आपण अलग आहेत.
दुगूबाई आहे माझी पिल्लू, ए माझं सोनं, हे दसऱ्याचं सोनं आहे माझं, दसऱ्याचं सोनं आहे, मी कोणाला देणार नाही. याला मीच आणलंय तिकडून.
झोपू दे मम्मी त्याला.
नाही
काय झोपून मग?
ते त्याच्याकडे पावडरचा डब्बा असेल बघ शिवानी.
सकाळ सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि या बघा सकाळी सकाळी कशी मालिश चालू आहे याची बाळाची, आणि ते कसं मान उचलतं बघा ना, कसं खतरनाक आहे.
घेतली खाली.
शिवानी बघा ट्रेनिंग घेऊन राहिली आता, कसं काय
ए मम्मी, त्याची त्याचं त्याला एक साईडलाच मान राहू दे मम्मी, त्याची सरळ मान ठेव ठेवले जात नाही त्याला.
ते लय अवघड काम आहे यार. काय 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 कशी मान फिरते ते.
गच पडत आहे.
मग
गच पडत होते, रडत नाही काय नाही, मस्त मालिश करा म्हणतो ते.
त्याचे पाय कुठे दाबले तू?
शिवानीला कसं वाटतंय? शिवानीला द्या ना मालिश करायला. मग
उलट केलं नाही रडत आहे.
आता असं केलं का आता रडू येतंय आम्हाला. आम्हाला असं नाही पाहिजे आहे का, असं नाही पाहिजे, पालथी मालिश पाहिजे आम्हाला.
हां
नुसती पाठ चोळा म्हणतो.
हो.
काय बाय पिलू कॉमा पिलू मा नाही मा, थांब थांब.
ये बा मालिश कशी चालू. ये ये खतरनाक वाली मालिश. सरसोच्या तेलाने एकदम डोळे खुलले रे बाबा त्याचे. शिवांश, ए शिवांश, आ आ आ आ कसं होतंय?
हा.
आ आ
दिसत नाही बाईला माय पिल्लूला. आ दिसला मामा, दिसला मामा, दिसला मामा, दिसला कुठे मामा? चोळा पा म्हणतो हात त्या बघ, मान कशी उचलतो पाहिलं का? कुठं जायचंय तुला? कुठं जायचंय?
झोप. आवाज तर एवढे भयानक भयानक काढतो तो.
बर का
भूक लागली.
भूक लागली.
त्यांनी सामान बघा ते आणून ठेवलं, गंगाळान फिंगाळान.
हे मोठं घे, हे मोठं घेईन त्याला गुंडाटे.
गंगाळच म्हणते गेला.
गंगाळा आणले, त्याच्यात आंघोळ घालायची त्याला.
आली दिवाळी.
एवढंच गंगाळात बसून का बरं ते काही बी कसं खेळ करता बरं तुम्ही?
त्याचे पाय चोप म्हणतो, पाय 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 चोप म्हणतो असे.
हो हो, तो एक्सप्रेशन पाय, एक्सप्रेशन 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 बघायची एक्सप्रेशन आता.
आहे का? पाय चोपा म्हणतो पाय.
हम्म, त्याला सगळं दिसतं, सगळं कळतं त्याला.
त्याच्या मम्मी लावीन बरं का ते नंतर चौपाल.
खाली पाय कसं रडतो ते.
खाली नाही जमत आम्हाला,
खाली टाकून पाय आता.
ते पाय
नाही जमत. हे बघ खाली टाकलं कसं अडतोय.
मान मान.
नाही आता काही नाही, आता त्याला खेळलेलं आहे ना, आता नाही.
झालं ते संपला आता खेळ, संपला खेळ
थांब दोन मिनिटं तू.
दोन
दोन मिनिट थांबा ना.
संपला.
मिनिटं दोन मिनिटं पाय.
फक्त दोन मिनिटं. ते बघ पायातलं काढलं त्याने.
ए काय पोरग यार तू, पाच पाच मिनिटाला काढून टाकतो रे शू.
घे म्हणलं मी दोन मिनिटं थांब.
काय झालं तुला? चल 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 माय चल चल माय चल, बुदू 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 बुदू.
हे माझ्यासोबत भांडणं करते, तुम्ही काही बोलतच नाही त्यांना, काही बोलत नाही तुम्ही त्यांना.
हम्म काय बोलायला, काय केलं काय केलं रे?
त्यांचं कालपासून ते हे झालं.
खोटं बोलली ना म्हणून तुला राग आला.
जास्त झालं मला, मला जास्त झालं.
मग मग
हे टाक त्याला खाली शिवानी.
खोटं बोलताना माणसाने विचार करावा आधी, त्याच्यानंतर बोलावं काय गोष्ट असते, कळलं का?
जा खाली टाकायचं, मी त्याला खाली टाकू शकते ना.
आणि नंतर पुढची गोष्ट म्हणावं.
खोटं बोलताना म्हणजे तुम्ही
आणि ती तुझी वकील आहेत ना, तू तिलाच विचार.
काय वकील वकील नको करू रे, नीट बोलायचं, नीट राहत जा जरा, घरामध्ये राहायचंय
हा ना
वकीलच आहेस तू, वकीलच आहेस तू, वकील.
तर. हा भांडणं करतात तुम्ही.
मम्मी
ए आता तुम्ही आवाज कमी करा बरं.
हा झोपू दे त्याला,
जाय तो काय म्हणतात
झोपलाय तो.
दरवेळेस त्यांचं तसंच असतं.
ते पण त्या डोळे उघडले त्याने.
हे झालं,
डुग्या डुग
झोपू दे लेकराला. डुकू डुकू नको करू,
हे असं झालं आणि
ते
झोपू
ते तसं
पाहिजे
दे त्याला.
झालं.
झोपीत आहे.
आता ते वजन कमी झालं तर त्याला मी काय करू शकतो?
लाडू, ए लाडू,
मी तुम्हाला काय म्हणते,
खातो का? हा. लाडू म्हणे.
मला काहीही म्हणलं तरी मी ऐकणार नाही. माझं डोकं खराब झालेलं आहे कालपासून. मला खोटं बोललेलं आवडत नाही. तुम्ही जे खोटं बोललात आणि तुम्हाला सपोर्ट द्यायला तुमच्या सासूबाई होत्या, तुमच्या सासूबाईला इकडे बोलून घ्या आणि तुम्ही तुमचं बघा काय तर.
मग जेव्हा खरं बोलले असं तेव्हा
तुम्ही तिने तुम्हाला कसं काय सपोर्ट केला त्या गोष्टीमध्ये, तुम्हाला कमी भरलं,
तू काय करायला मग? तू जाय ना ते पप्पाला
चप्पल खालून
तुमचं वजन कसं वाढवायचं हे मी तुम्हाला सांगितलं होतं, पण तुम्ही ऐकलं का नाही ऐकलं?
कसं काय मी दोन किती खाते, मी किती खाते तर नाही वाढत माझं वजन.
कारण तुम्हाला ऐकायच्या नाही या गोष्टी. मग जीवावर शिवण तुला रात्रीचं
वा, रोज रात्री कोण पितो?
त्याला झोपी घाल खाली टाक.
मी
पावडर टाकून मीच पिते ना, तुम्ही थोडी पिता माझ्यावरच, मलाच प्यावं लागतं ना.
जाऊ दे यार, मी माझ्या नाकाने परशान एक दिवशी स्वरूपा नाकावानीच नाक कापून घेणार मी.
<laughs> मी रोज दूध पिते यार, असं नाही.
मी टाकते ना त्याला बरोबर.
ए हे निस्तर काय तुम्ही खोटं कसं काय, ती खोटं कसं काय बोलली काल?
झाले मी आता. काय ती खोटं बोलली. तू तुम्ही दोघ जण दवाखान्यात गेलते, तुम्ही तुमचं निपटा, मी तोरच येते.
तुम्ही दोघं जण म्हणजे तू बी त्यात सामील होती.
काय मी गेलते का दवाखान्यात? तुला लागला
मग तू कशाला कडवडू लागली? मी तिला बोलू लागलो, तू काय म्हणली? तू काय म्हणली?
मग घरात धनतेरसची किरकिर करणं चांगलं आहे का?
नाही पण तू काय म्हणली? एक तर दिवाळी नाही केलं मी, दसरा नाही, मी दवाखान्यामध्ये पैसे म्हणलं पैसा लागतो सगळ्या गोष्टीमध्ये.
मग आता दवाखाना चालू आहे, त्याला काय इलाज आहे?
मग
मग का माझं वजन नाही वाढत, त्यात माझं काय गलती नाही मग त्यात.
घे तिला कॅमेऱ्यात घे जरासं. मला नको घेऊ, तिला कॅमेऱ्यात घे.
जाणार रे तू, ते पप्पा उठतात.
जाय तू कॅमेरा फिरत तूच जाय तिच्याकडे, माझ्याकडे नको घेऊ कॅमेरा. तू तुम्ही दोघं जण तुमचं काय मला सगळं कळतं, मला सगळं कळतं.
काय कळतं? घरातले काम आवरायचे, स्वयंपाक करायचा, दवाखान्यातून आले किरकिर लावता सणाची धनतेरसची.
धनतेरस आहे का आज?
काल होती ना धनतेरस, कालपासून तो किरकिर लावली तिच्या मागं.
मग मी लावली का?
जिथं बोलली ना तिथंच विचारायचं, कुठं जाऊ खोटं बोलली तर. तू काहून खोटं बोलली का?
मी कोण बोलले म्हणजे तुम्हाला माहिती का, तुला मला बोलले असते ते सगळ्यासमोर.
बोलला असतं बोलला असता सगळ्यासमोर, त्याच्यात काय? नवरा आहे, नवरा बोलतच असतो.
<laughs> मग लोक नवरे दारू पिऊन काय करते, मारते, तेव्हा काही होत नाही.
मग तू तू बी जा प्यायला मग उठ.
मग
आधीच तुम्हाला कमेंट आली एका व्हिडिओ मध्ये.
हा दारू प्या.
हम्म. तुम्हाला काय वाटलं पाहिजे खोटं बोलताय तुम्ही.
नाही झोप आहे.
तू बी तिला सपोर्ट करते मम्मी, खोटं बोलतानी.
आणि त्या लेकराला झोपू द्यायचा, तुम्ही दोघाचा दांगडा करू नका. तू तुझं काम कर, तू तुझं काम कर शिवानी. ते लेकराला बिलकुल आरडावाडा करू नका घरात.
हम्म.
समजलं का? तुला सांगितलंय खोटं बोलायचं नाही, चांगला उपयोग नसतो पडत लेकरावर.
शांततेत दोघं माय लेकाला झोपू द्या.
उपयोग
इम्पॅक्ट
हा का?
तू काहून घेऊन बसली त्याला? टाक ना खाली, झोपू दे ना.
ही अलग लेवल आहे, तिचं वेगळं चालू आहे काहीतरी. निव्वळ घराचा बिग बॉस करून टाकलाय,
मालिश केली, झोपू दे त्याला.
तू जा ना का तुझं तुझं.
एकाच एक चालू ऐका, एकाच एक चालू आहे, एकाच एक चालू
सगळं नुसतं घराचा बिग बॉस करून टाकला, काही नाही केलं. मग
ते असं असं घेतल्या होती तुला बी असं असं करायला लावलं
आहे. सगळ्यांचा अलग अलग चालू आहे सध्या.
मग हे सगळं मम्मीने लाडून ठेवलंय सगळं. तिला इकडंच लाडीलंय, हिला इकडंच लाडीलंय.
ते मग.
आणि तुम्हाला
मग मला कोण नाही लाडीलं, मग मला कोण नाही लाडीलं.
तुम्हाला तर डोक्यावरच बसवलेलं आहे.
तो लाड मी करतो. काल जल्ली झाडून मी मारले.
अरे झाडू मारलं तर मग काय झालं?
मग
याच्यात बी हागून
मग
लोक मला म्हणू लागले बायको डोक्यावर बसन म्हणे जल्दी झाडू मारलं.
ठेवलं वाटतं.
बस खाली बस, मी तुमच्या डोक्यावर बस सगळ्यांसमोर, मग फोटो व्हायरल होईल.
हम्म.
डोक्यावर बस.
जास्त नाही करावं माणसानं, म्हणूनच खोटं बोलली तू काल.
मी दूध जाय ना यार, ते पप्पा उगाच बा- उभा राहिले ना तिथे बाहेर.
खोटं काय?
आठ वाजल्यापासून टाइमपास चालू आहे तुमचा नुसता.
मग
झाडून मग मला वागता येतं का खाली? मी म्हणत होते ना मी घेते, त्यात काय एवढं झाडून घेतलं तर.
चल पांघरून टाक.
लोकांचे नवरे किती पण काम करतात, तुम्ही मग झाडू मारलं तर काय झालं? आता लगेच मला कमेंट येते शिवानी उलट बोलते, असं नाही, पण मला वागता येत नाही ना बरं खाली.
कोणती पिशवी देऊ बरं शिवानी? पिशवी दे बरं एक.
हा, वागता येत नाही दुनियाच्या आखरी तूच आहे नवीन.
मग हायच नवीन.
मम्मीचा लाड आहे सगळा मम्मीचा. बघा ही मम्मी आहे ना,
पण मी म्हणलं होतं मी झाडून घेते, एवढं नाही हे करायचं.
ऍक्टिंग लई झाली आता, उठ.
मी पडा ना इकडं नुसतं बार
तुझी ऍक्टिंग लई झाली आता.
शिवानी त्याचे कपडे धुवून टाक त्याचे.
कोणाचे हा टाकते.
तो काही म्हणणं आहे का आता शेवटीचं?
दीपक, ते लेकरू झोपलंय, झोपू द्या. तुम्ही बी तुमची बडबड बंद करा दोघांची बी. घरामध्ये शांतता ठेवा त्या लेकराला.
शांतता ठेवा. त्याची माय म्हणते फटाके आणा उडवायला.
<laughs> मग तेव्हा जमतं का तुम्हाला आता?
मग मग तवा जमतं का?
मग ते फटाके आण म्हणली संध्याकाळी उडवायला दिवाळीचे.
मग ते काय फटाके फोडण्यासारखं पोरग आहे का?
फोडू नाही फोडू, त्याच्या नावाचे आणा.
त्याला आवाज पण नाही जमणार.
मग त्याची माय बाय की तू म्हणते शांतता ठेवा आणि त्याची तो म्हणतो त्याची फटाके
आणा म्हणली तर आणा फटाके, त्याला काय भासा आहे.
आणायचा नाही विषय, पण ते घाबरून वा
तुम्हाला आणू वाटा नका दोघाला फटाके.
आणली शिवानी.
अय काय रे?
अय मला साडी घेणार आहे ना तू?
कोण नाही
तू चल बरं.
ए यार तुमचा आवाज कमी करा ना.
बाबू
घे नेऊन बोल.
आता खोटं बोलणार रोज नाही, आता रोज खोटं बोलणार नाही, कधीच बोलत नाही मी. पण काल तुमच्या तुमच्यामुळे बोलले हो, कारण तुम्ही तिथंच बडबड सवा सुरू केला असता, म्हणून मी खोटं बोलले. पंचेचाळीस एक्केचाळीस हो पंचेचाळीस सांगितलं.
वेट समजलं का? पण आता चांगलं आहे, बेहतर आहे पहिल्यापेक्षा मला तरी वाटतंय.
बेजार आहे ते.